नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. आपल्याला कम्फर्टेबल वाटतील, शोभून दिसतील, तसेच आपल्या एज अकॉर्डिंग म्हणजेच आपण आपल्या वयानुसार आपल्या कपड्यांची निवड करत असतो. कॉटन, लिनन, कॉटन सिल्क अशा फॅब्रिकच्या साड्या या कम्फर्टेबल वेअर म्हणून नेसल्या जातात आणि सध्या तर कॉटन, लिनन, कॉटन सिल्कच्या साड्यांमध्ये देखील भरपूर नवनवीन आणि स्टायलिश प्रकार पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या कॉटन सिल्क साड्यांचे काही नवीन कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या प्रिंटेड कॉटन सिल्कच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या ट्रेंडी पॅटर्नमध्ये असल्याने नेसल्यावर खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात आणि या साड्यांमध्ये सिक्वेन्स वर्कचा वापर केलेला असल्यामुळे तुम्ही या खास प्रसंगी किंवा पार्टी फंक्शनमध्ये देखील नेसू शकता. सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग कॉटन सिल्कच्या साड्यांमध्ये हा पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या डस्टी प्रिंटेड साड्यांवर जरी विविंगची चेक्स डिझाईन आहे आणि या कॉटन सिल्क साडीला जरीचे काठ असल्याने ही साडी अजूनच आकर्षक वाटते. साडीप्रमाणे साडीवरील रनिंग ब्लाऊजवर देखील खूप सुंदर अशी प्रिंट केलेली आहे. या लेटेस्ट कॉटन सिल्क साडीमध्ये पाच ते सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि यातील सगळेच कलर हे ट्रेंडिंग कलर्स आहेत. जर तुम्हाला यातील एखादी साडी ऑर्डर करायची असेल तर त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. सध्या हेवी सिल्कच्या साड्या नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या साड्या नेसण्याचा खूप ट्रेंड आहे आणि या साड्या बजेट फ्रेंडली असल्याने खूप डिमांडिंग सुद्धा आहेत. या कॉटन सिल्क साड्यांच्या मॉडेल व्हिडिओ प्रमाणेच तुम्ही हा साड्यांचा रिअल व्हिडिओ देखील पाहू शकता. साडीमध्ये स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यासाठी सिंपल कॉटनच्या, कॉटन सिल्कच्या किंवा लिननच्या साड्या नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या ट्रेंडी पॅटर्नच्या साड्या नक्कीच ट्राय करा. कॉटन सिल्कच्या साड्यांमध्ये या ट्रेंडिंग पॅटर्नप्रमाणे सध्या साड्यांचे हे पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कुडी मंगळसूत्र हा मंगळसूत्राचा नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.